CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मागण्या मान्य, डॉक्टर बछिरे यांच्या हस्ते आमरण उपोषण सोडले. लोणार वढव विकास कामात भ्रष्टाचाराच्या विरोधात कोलखेडा वढव येथे 6 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू होते. आज मागण्या मान्य होऊन डॉक्टर गोपाल बछिरे, जिल्हा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते लिंबू पाणी देऊन उपोषणाची सांगता. वढव कोलखेडा येथील 18 नागरी विकास कामात भ्रष्टाचार झाला, त्या विरोधात न्यायासाठी ग्रामसेवक मंगेश मोरे, ग्रामसेवक सुधाकर घोडके, ग्रामसेवक सौ तारामती जायभाये हे 6 दिवसांपासून आमरण उपोषणास बसले होते. वाशिम येथील लघु पाटबंधारे विभाग अभियंता यांच्याकडून सर्व मागण्यांचं लेखी आश्वासन घेऊन 3 महिन्यात मागण्या पूर्ण करण्यात येतील या अटीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे, लोणार शहर प्रमुख गजानन जाधव सर, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी साहिल खान, उपसंपादक, बुलढाणा जिल्हा.
नमस्कार. महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये 10 वर्षापासून भ्रष्टाचाराची एक मोठी चैन तयार झालेली आहे आणि त्यातल्या त्यात हा कौलखेड्याचा 18 मुद्दे, जे गाव नागरी सुविधा ज्या असतात, 18 मुद्दे, ज्यामध्ये शाळा असेल, स्मशानभूमी असेल, शेतरस्ते असतील, पाणी टाकी असेल, त्याचबरोबर गावाचे रस्ते असतील, पुनर्वसन असेल, या फक्त हे कागदावर झालेलं आहे. पुनर्वसन करत असताना पुनर्वसनात जो बुडीत क्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या बाहेर पुनर्वसन व्हायला पाहिजे, जेणेकरून जे बॅकवॉटर येतं त्यापासून त्या लोकांचं बचाव होईल. परंतु अंधेर नगरी चौपट राज याप्रमाणे या गावाचं पुनर्वसन इथून हार्डली 20 मीटर, 20 ते 25 मीटर पलीकडे गाव आहे आणि मध्ये एक छोटासा 10 फुटाचा रस्ता आहे आणि त्या 10 फुटाच्या रस्त्याच्या बाजूलाच पुनर्वसन केलं. म्हणजे पुनः एक माणूस एकीकडे 2 कोटी संपूर्ण गावाला मिळतात नुकसान भरपाई आणि एका माणसाला 2 कोटी मिळतात. हा कुठला न्याय आहे आणि कुठल्या पद्धतीचा न्याय आहे हा? त्याच्यामुळे हे जे मी म्हटलो ना की अंधेर नगरी चौपटराज, असा चौपटराज चाललेला आहे आणि याला वाचा फोडण्यासाठी आमचे तरुण मित्र मंगेश मोरे असतील, आमचे भाऊ सुधाकर खोडके असतील, आमच्या भगिनी तारामताई जायभाये असतील, यांनी 6 दिवसापासून अमरण उपोषण केलं आणि आज 6वा दिवस. आज लघु पाटबंधारे विभाग वाशिमचे कार्यकारी अभियंता हे इथं आले, चव्हाणजी, आणि त्यांनी या मागण्या मान्य केल्या आणि तुमचं म्हणणं बरोबर आहे, 3 महिन्यामध्ये आम्ही यावर निर्णय घेतो. आणि 3 महिन्यात आम्ही त्याला ठणकावून सांगितलं की 3 महिन्यात जर निर्णय नाही झाला तर आम्हाला हे जे आंदोलन आहे हे तीव्र करावं लागेल आणि हे आंदोलन आम्ही भविष्यामध्ये पुन्हा तीव्रतेनं वाढवू. मी डॉक्टर गोपाल बछिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक. जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आता कट करा.